krushi varta channel मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कांद्याला पहिला जो रासायनिक डोस आहे तो आपण कोणता दिलेला आहे आणि जे मित्र पहिला डोस देण्याचे बाकी आहेत त्यांनी जो सेकंड डोस आहे म्हणजे तो त्यांचा पहिला डोस असणार आहे आणि पहिला डोस ज्या शेतकरी मित्रांनी दिलेला आहे त्यांचा दुसरा सेकंड डोस जो आहे तो कोणता द्यायचा आहे याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये आता आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलला प्रथमतः इथे सबस्क्राईब करून घ्या, ऑल नोटिफिकेशन मित्रांनो बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण व्हिडिओ पडल्यानंतर ताबडतोब याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत गेलं पाहिजे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो आता आपल्याला माहीतच असेल की आपण पहिला जो रासायनिक बेसल डोस आहे तो आपल्या कांद्याला पहिला देऊन घेतलेला होता. यामध्ये आपण डी ए पी टाकलेला आहे, सेंद्रिय खत आपण यामध्ये घेतलेलं होतं ग्रीन शाईन नावाने, एकरी आपण चार बॅगी त्या वापरलेल्या होत्या आणि डी ए पी जे आहे ती आपण एक बॅग येथे घेतलेली होती. त्याचबरोबर आपण बेन्सल येथे घेतलेलं होतं पंधरा किलोच्या हिशोबाने. ही सर्व खतमात्रा आपण बेसल डोसमध्ये टाकून घेतलेली होती. आता ज्या मित्रांनी बेसल डोस केलेला नाही, जो सेकंड डोस आहे ज्या शेतकरी मित्रांनी बेसल डोस इथे मिस केलेला आहे तर त्यांच्यासाठी पण आणि जे सेकंड डोसवरती शेतकरी मित्र जाणार आहेत त्यांच्यासाठी हा सेम डोस मित्रांनो आहे. तर डोस मित्रांनो काळजीपूर्वक आपण ऐका, एकदम जबरदस्त मित्रांनो कांद्याची ग्रोथ आपली यामधून होणार आहे. तर यामध्ये आपण एकरी हिशोबाने हा डोसचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस जे एन पी के खत आहे तर आपण हे दीड बॅग दीड बॅग म्हणजे किती किलो होतं तर ते पंच्याहत्तर किलो आपण इथे वापरायचं आहे. आणि त्याच्या जोडीला चोवीस चोवीस झिरो जे खत आहे ते आपण फक्त पंचवीस किलो म्हणजे अर्धी बॅग इथे घ्यायची आहे. एक बॅग मित्रांनो अजिबात घ्यायची नाही, दोन्ही मिळून आपल्याला दोन बॅगी तयार करायच्या आहेत. तर यामध्ये दहा सव्वीस सव्वीस जे आहे ते पंच्याहत्तर किलो आणि जे आपण चोवीस चोवीस झिरो आहे ते पंचवीस किलो येथे घ्यायचं आहे, म्हणजे हे पूर्ण शंभर किलो खत येथे झालं. आणि त्याचबरोबर ज्या मित्रांनी पहिलं खत वापरलेलं नसेल त्यामध्ये आपण बेनसल्प येथे वापरू शकता. बेनसल्प पंधरा किलोपर्यंत आपण येथे घ्या. तर अशी ही खत मात्रा द्यायची आहे. आणि त्याच्याच जोडीला मित्रांनो आपण मायक्रोरायझा पाच किलो एकरी हिशोबाने येथे त्यामध्ये देऊ शकता. मायक्रोरायझाचं जे कार्य आहे ते मुळांची वाढ करणं, जे खत आहे ते मुळांची वाढ केल्यानंतर खत आपले जास्त अपटेक होतात, खताची मात्रा जी आहे ती झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम मुळं करतात. त्यामुळे मुळं आपल्याला बळकट करायचे आहेत, मुळे आपल्या जमिनीमध्ये वाढवायचे आहेत. तर मुळं जर वाढवली तर आपल्या पिकाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर पाच किलो पावडर स्वरूपामधील मायक्रोरायझा पण आपण यामध्ये घेऊ शकता. जर पावडर स्वरूपातील मायक्रोरायझा आपल्याला मिळाला नाही तर आपण जे लिक्विड मायक्रोरायझा आहे ते पण आपण आपल्या जमिनीवरती फवारणीद्वारे स्प्रेद्वारे इथे देऊ शकता. तर उपयुक्त मित्रांनो ही बुरशी आहे, मायक्रोरायझा म्हणजे ही मित्रांनो बुरशी आहे. तर बुरशीचं कार्य मित्रांनो आपल्या जमिनीमध्ये जे आपले कांद्यासाठी असू द्या किंवा इतर पिकाला पण हे आपण वापरू शकता. तर मुळाची बळकटी करून देण्याचं काम, मुळं वाढवण्याचं काम ही बुरशी आपल्याला करून देते. मायक्रोरायझा आपण खतामध्ये पाच किलो आणि लिक्विड स्वरूपामधील जर असेल तर आपण एक लिटर फवारणीद्वारे इथे देऊ शकता. तर शक्यतो मायक्रोरायझा जे आहे ते आपण सेंद्रिय खत असेल किंवा जैविक जे खते असतात त्यांना जर आपण मायक्रोरायझा चोळून दिलं आणि जमिनीमध्ये फेकून दिलं तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला अधिक येऊ शकतात. आता बरेच शेतकरी मित्र तसं न करता रासायनिकमध्ये देतात, तर आपण दोन्हीचा पण पर्याय इथे देऊ शकता. पण सेंद्रिय खतामध्ये किंवा जैविक खतामध्ये जर आपण हे वापरलं तर अधिक रिझल्ट मित्रांनो आपले येऊ शकतात. तर हे आपल्या आता मनावर आहे आपण कसा वापर करायचा आहे. तर दोन्हीपैकी आपण दोन्ही पद्धतीने आपण इथे वापर करू शकता. तर हे प्रमाण घेऊन मित्रांनो आपण नक्की वापर करा, निश्चित मित्रांनो आपल्याला फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो नक्कीच माहिती आपल्याला इथे उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओमध्ये माहिती दिल्याप्रमाणे तुम्ही पण नियोजन करा. तुम्हाला जर अधिक अनुभव असतील तर ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये ते सांगा. ते तुमचे अनुभव शेतकरी मित्रांपर्यंत पण आपण घेऊन जाऊ आणि निश्चित सगळ्यांचा यामधून फायदा होईल हे आपण येथे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.